नमस्कार, आजच्या आता सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज फ्रेमफायर योगा सेंटर म्हणजे योगा क्लासचं ओपनिंग आहे, नवीन ओपनिंग, आणि मला बोलवलं आहे. वहिनी बोलले की ये, आमची प्रत्येक एरियामध्ये त्यांचे योगा क्लास आहेत आणि आता हे नवीन ओपनिंग होत आहे आणि मला बोलले तू ये, व्हिडिओ पण छोट्या छोट्या काढ आमच्या, कारण की त्यांना माझ्या व्हिडिओ एडिट केलेले खूप आवडतात. तर चला मी तुमची त्यांची भेट पण करून देते आणि त्यांचा नवीन क्लाससुद्धा तुम्हाला दाखवते. चला माझ्यासोबत, let's go. Framefire Yoga Centre new branch opening, Dombivli West, Busy Bees Pre School shop number 9, Sai Vaibhav Paradise, Shridhar Mhatre Chowk, MP Road या ठिकाणी न्यू ब्रांच ओपनिंग करण्यात आली आहे. तुम्हाला योगा जॉईन करायचं असेल तर मोबाईल नंबर तुमच्या समोर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईन बॅचसुद्धा घेतले जातात बरं का. फ्रेमफायर योगा सेंटर शून्यातून कसं उभं करण्यात आलं, तर चला आपण भेट घेऊया मिसेस संजना चव्हाण यांची सविस्तर भेट घेऊन आपण त्यांच्याशी चर्चा करूया. फ्रेमफायर योगा सेंटरच्या योग गुरु संजना चव्हाण वहिनी. तर वहिनी, योगा क्लासची सुरुवात कशी केलात तुम्ही?
योगा क्लासची सुरुवात 2015ला सुरुवात केली, पण माझ्याकडे फक्त दोनच लेडीज होत्या.
मग तुम्ही टीम कशी तयार केलात?
हां, मग त्याच्यातून ती खरी सुरुवात झाली, म्हणजे खरा पाया तिथून महाराष्ट्र नगर.
पहिली सुरुवात महाराष्ट्र नगरपासून केली,
पहिली सुरुवात महाराष्ट्र नगरपासून सुरुवात झाली. फक्त दोन लेडीज होत्या माझ्याकडे. एक रेनी मॅडम म्हणून डॉन बॉस्कोचे प्रिन्सिपल आहेत, त्या माझ्या क्लासच्या पहिल्या स्टुडंट. पण क्लास चालू करणं आणि तो चालवणं तेवढं सोपं नाही आहे, हे मी माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे बघितलेलं आहे की खूप अडचणी येतात. कधी कधी काय होतं, लेडीज येत नाही, पण जेव्हा लेडीज येत नाही ना तेव्हा नर्वस नाही व्हायचं, म्हणजे नाराज नाही व्हायला पाहिजे. त्याच जोराने तिथे म्हणजे मला मी अनुभव घेतला माझ्या गोष्टीचा, म्हणजे योगा चालवताना, की कधी कधी मी ना तासन तास बसायची,
महिलांची वाट बघत.
हां, महिलांची वाट बघत तासन तास बसायची. माझ्या बाजूला माझी मैत्रीण होती सुवर्णा मोरे, तिचा बाजूलाच पार्लर आहे, पण ती मला नेहमी म्हणायची, अहो या ना माझ्या बाजू, म्हणजे ते पार्लरमध्ये बसा. पण मी कधी तिच्या पार्लरमध्ये जाऊन कधी बसली नाही, कारण का म्हणजे मला काय वाटायचं की एखादा स्टुडंट आला त्यावेळेत मी जर तिथे बसली जाऊन आणि मग तो रिटर्न गेला तर, म्हणजे ह्या उद्देशाने मी खूप वाट बघायची.
आता मला हे विचारायचं आहे, तुम्ही ही टीम कशी तयार केलात? म्हणजे प्रत्येकाचं नाव सांगून मला सांगा, आता कुठल्या ब्रँचमध्ये कुठली टीचर असणार शिकवायला,
हां, आता ही टीम कशी तयार केली सगळ्यात म्हणजे जेव्हा मी महाराष्ट्र नगरमध्ये, हां, महाराष्ट्र नगरमध्ये जेव्हा मी क्लास चालू केला ना, तेव्हा पहिली माझ्याबरोबर मीरा इकडे, हां, मीरा
म्हणजे योग गुरु कुठे कुठे असणार? या नमस्कार, या मीराताई आहेत हा,
ही माझ्याबरोबर 5 वर्ष आहे, माझ्यासोबतच आहे.
5 वर्ष. आणि दुसऱ्या?
त्याच्यानंतर गोपीनाथ चौकामध्ये, ही सत्यम चौकामध्ये चालवते क्लास, हां, ती तिकडे आहे 5च्या बॅचला सतत.
अच्छा, आणि दुसऱ्या आता योग गुरु कोण आहेत?
दुसरी आहे गुलाब कांबळे, ह्या गोपीनाथ चौकामध्ये सकाळच्या बॅचला असतात आणि लहान मुलांच्या पण बॅचला असतात.
नमस्कार. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या टाइमवरती तुम्ही
हां, प्रत्येकाच्या टायमाची टाईम वेगवेगळा आहे.
वेगवेगळं आहे.
हां, आणि त्याच्यानंतर गरिबाचा वाडा, तिथे स्नेहा गावकर 8ची बॅच चालवते आणि संध्याकाळी 3:45 ते 4:45ची 2 बॅचेस त्याच चालवतात तिथे.
नमस्कार.
त्याच्यानंतर आता इथे इथे म्हणजे कुठे म्हात्रे चौकामध्ये रेश्मा, आजच ओपनिंग झाले त्याचं, त्यामध्ये रेश्मा दळवी हां ह्या चालू करणार आहेत, प्लस सारिका परब.
आजच ओपनिंग झालेलं आहे, या चालू करणार आहेत.
त्याच्यानंतर मनीषा आज आलेली नाही आहे, ती एक इथे चालवणार आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर अजून एक ओळख राहिली प्रिया परब, ह्या गोपीनाथ चौकात असतात माझ्यासोबत. 4ची बॅच आणि 5ची बॅच त्याच चालवतात.
अच्छा.
आणि एक सांगायचं कौतुक म्हणजे ह्या ज्या माझ्या महिला आहेत, मी नाही म्हणणार,
योग क्लासमध्ये ज्या योग गुरु झालेले आहेत ते तुम्हीच घडवलात ना यांना,
हां हो घडवणं बरोबर आहे, पण मी जरी सांगितलं पण ऐकण्याचं काम हां ते महत्त्वाचं आहे.
मग तेच महत्वाचं ना.
मी शब्दाला मान देऊन सतत काही काम सांगितलं तरी आम्ही आहोत, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, हे सतत त्यांचे शब्द असतात.
हो.
त्या जेवढ्या इथे टीचर्स आहेत ना सगळ्या, म्हणजे अशीच मी तर यांना सांगेन की अशीच जेवढे आपण क्लासेस ओपन करू.
आजचं योगा क्लासचं ओपनिंग झालं तर ह्या मॅडम चालू सांगा, कसं काय अनुभव, कसं शिकवणार, कशा महिलांना हँडल करणार?
ह्या रेश्मा मॅडम तुम्ही सांगा तुमचं.
जो मॅडमनी आज विश्वास दाखवलाय तो आम्ही सार्थ करून दाखवू ही मी अपेक्षा, आणि मॅडमनी जो विश्वास त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि जे आज आम्ही केलंय त्यात सगळा मॅडमचा सिंहाचा वाटा आहे, कारण आम्हाला यातलं काहीच नॉलेज नव्हतं.
हो, ते तर आहेच.
जे काय आज जे काही कारण मॅडम आज मी गिरनारला जाऊन आली, तिथे एक मला प्रचिती आली की आपले गोरक्षनाथ त्यांचं मंदिर कुठे आहे आणि हे त्या प्रकारे मॅडम आज आमच्याशी बिहेव केलंय.
सुरुवात त्यांनी एकट्यापासूनच केली, नंतर त्यांनी टीम तयार केली. बरोबर.
कारण गोरक्षनाथांचं मंदिर उंचावर आहे आणि गुरु खाली आहेत, त्याप्रमाणे मॅडम आम्हाला अक्षरशः पायरी समजून आम्ही त्यांच्याबरोबर आणि असेच आम्ही त्यांना
आणि त्या तुम्हाला वरती नेत आहेत. ओके, अजून कुणाला काय बोलायचंय?
नाही बोला बोला
आणि आपले क्लासमध्ये बरेच काही कार्यक्रम होतात, ते काय काय होतात सांगा भाऊ.
बोला मॅडम.
क्लासमध्ये कसं आहे की मॅडम नेहमी म्हणतात की महिलांनी जे आहे चूल मूल आणि आपला उंबरठा याच्या व्यतिरिक्त आयुष्य आपलं जगायला पाहिजे.
हो, महिला ऍक्टिव्ह पण राहायला पाहिजेत,
म्हणजे नेहमी नेहमी हा महिला ऍक्टिव्ह पण राहायला पाहिजे. थोडंसं म्हणजे त्यांना थोडंसं कुठेतरी मनोरंजन म्हणा किंवा थोडंसं पिकनिकच्या म्हणा, मंगळागौर, हळदी कुंकू अशा ह्याच्याने महिलांचा थोडा आनंद वाढतो आणि उत्साह वाढतो, त्यांची एनर्जी पण वाढते.
मंगळागौर हळदी कुंकू झाली पाहिजे.
त्याच्यामुळे त्या सुखी आणि आनंदी असतील तर ऑटोमॅटिकली घर सुखी आणि आनंदी राहतं.
हो,
हा एक फंडा आहे. आणि मॅडम त्या योगामुळे आपल्याकडे नवरात्रीमध्ये भोंडला म्हणा किंवा हळदी कुंकू म्हणा, त्याच्यानंतर आपल्या इकडे पिकनिक असतात आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे आपला गुरुपौर्णिमा असते. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आपण झकास करतो. सगळ्या महिला असा छान हो थाटामाटात हॉल वगैरे घेतो आणि सगळ्या महिलांचा छान असा सांस्कृतिक कार्यक्रम असतो.
अगदी थाटामाटा हॉल वगैरे घेऊन.
म्हणजे गाणं म्हणा, नृत्य म्हणा, वेगवेगळ्या कला म्हणा, त्या तिथे मंचावर सादर करतात. आणि वर्षभराचा जो काही आपल्याला गुरुसाठी आपली ओतप्रोत काहीतरी आपण एक पावती देतो तसं म्हणायचं तर मग त्या आपला आनंद व्यक्त करून देतात. आणि मॅडमचं असं असतं की महिला आनंदी असतील तर मी आनंदी आहे आणि त्यांच्या आनंदासाठी काहीही.
अच्छा, हो.
मग त्या हा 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 त्याच्यामुळे ते खर्चाचं बघत नाहीत का वेळेचं बंधन बघत नाहीत, ते सगळं करतात व्यवस्थित.
महिलांचं मन जपणं खूप महत्वाचं आहे. अच्छा,
आणि
घरी वेळ देता की नाही?
घरी वेळ देतो ना,
हे बाहेरच असता ना तुम्ही, फिरत असता, पाहायला जशी काय एकदम मोटर लागले तुम्ही भिंगरी.
भिंगरी असते, भिंगरी असते.
घरी वेळ देते. एक दिवस या माझ्या घरी.
हो, येते येते. ह्या स्नेहा वहिनी आहेत, यांच्या क्लासमध्ये मी येते, जॉईन केलं यांच्या योगा क्लासला. खरंच छान योगा घेतात. सांगा तुम्ही थोडंफार सांगा.
तुम्ही छान राहता मग मी छान योगा घेते, मला पण घ्यायला मजा येते.
एकदम फ्रेंडली आहेत, मस्त बोलायला वगैरे एकदम प्रेमळ आहेत.
आणि मॅडमने आम्हाला असं उचललंय की आजूबाजूचा विचार नाही केलाय, अगदी जर मातीला जो आकार देतात त्याच्याप्रमाणे त्यांनी आम्हाला आकार दिलाय आणि ते मटकं घडवलंय. अजून थोडंसं पुढे पुढे जाणार आहोत, मॅडम सोबत असल्या तर आम्ही अजून पुढे जाऊ.
आम्हाला कशाचीच भीती नाही मॅडम असल्या की.
आम्हाला कशाचीच भीती नाहीये, म्हणजे ती भीतीच गेली आहे मनातली की जरी कोण समोर आलं तरी आपण हे करतच बसायचं, जाऊ दे जे काय आहे ते हसत खेळतच निपटवायचं, असंच आहे.
करेक्ट आहे. हो
आणि माझ्या क्लासमधल्या पण महिला खूप चांगल्या आहेत.
हो. वहिनी तुम्ही सांगा थोडं, तुम्ही पण क्लास हँडल करता गोपीनाथ चौकातलं ना?
गोपीनाथ चौक आणि सत्यवान चौक दोन्हीकडे असते मी.
दोन्ही पण. काय टायमिंग आहे तिकडे?
संध्याकाळी 8ची बॅच घेते गोपीनाथ चौकात आणि सत्यवान चौकात संध्याकाळी 5ची बॅच घेते.
अच्छा,
तर मॅडमबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. त्यांच्यामुळे आज मी घराबाहेर पडले. एक गेल्या म्हणजे 6-7 वर्षापूर्वी मी घरीच असायचे, काहीच करत नव्हते. योगाला जेव्हा जॉईन केलं यांच्याकडे तेव्हा म्हणजे योगा करायला येत होती मी. तर त्याच्यानंतर हां मॅडमने शिकवलं, त्याच्यानंतर मला म्हणजे असं सांगितलं की तू क्लास घे, मग इकडे तिकडे पाठवायला लागल्या.
शिकायला.
मग तिथून मी क्लास चालूच केला. म्हणजे एक म्हणजे यांचा सपोर्ट भेटल्यामुळे मी आज इथे
आणि तुमच्या अंगात कुठली तरी कळा बघितली, हा या करू शकतात, करू शकते, हँडल करू शकते, महिलांना हँडल करू शकते, असं पाहिलं असेल तुमच्या.
कला. हा बरोबर. आणि त्या टीचर कमी असं मैत्रीण बहीण सगळं काही त्याच आहेत माझ्यासाठी. आणि गावावरनं म्हणजे माझं इकडे कोणीच नाही आहे जास्त करून. मी तेव्हापासून म्हणजे यांच्याबरोबरच राहते, कुठे चालले की यांच्याबरोबरच असते. हे ते हे समजवतात, रागवतात, ओरडतात, सगळं काही असतं. ते हक्काने असतं, प्रेमाने असतं, ते सगळं चालू असतं.
पण ते आपल्या चांगल्यासाठी असतं.
हां ते चालूच असतं त्यांचं. पण ते कुठेतरी वाटतं की बाबा कोणतरी आहे बाबा आपल्याला, म्हणजे पाठीशी आहे कोणीतरी <laughs> हक्काचं माणूस.
हो,
तेव्हापासून मी यांच्याबरोबरच राहते आणि मला आवडतं म्हणजे मनापासून.
ओके.
म्हणजे जरी म्हणजे काय असं मनात म्हणजे यांच्याबद्दल खूप असं <laughs> हे वाटतंय. सॉरी.
<laughs> मन भरून आलं.
प्रिया प्रिया रडू नको. प्रिया प्रिया नाही बोला बोला.
वाटलं नव्हतं की मी शिक्षक बनेन असं, म्हणजे शिकवायला सुरुवात करेन.
योग गुरु बनेल.
हा तेच मॅडममुळेच झालं.
ओके, बघा सगळेजण तुम्हाला गुरु मानतायत
सारिका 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 सारिका
सारिका सारिका राहिली.
आणि एकदम सिंपल आहे या, यांच्या सिंपल कडे जाऊ नका, खूप हुशार आहेत, एकदम चुटकी.
शांत साध्या.
चला, महिलांसाठी संदेश द्या की या जॉईन करा.
हां, महिलांना एकच संदेश आहे की आपलं शरीर निरोगी तर आपलं कुटुंब निरोगी.
हो.
त्याच्यासाठी सगळ्यांनी इथे ॲडमिशन घ्या.
आपल्या स्वतःसाठी वेळ काढून योगा क्लास जॉईन करा.
स्वतःसाठी वेळ काढायलाच पाहिजे, नाहीतर असं आपण म्हणतो की मला वेळ नाही, पण स्वतःसाठी वेळ काढा.
महिलांची असं 35 35च्या पुढे आपल्याला हे योगा जॉईन करणं खूप गरजेचंच आहे.
एकच तास काढायचं.
तर खरंच जवळपासच्या एरियात असाल, कुठेही महिला असतील, खरं सांगते आहे, ह्या ठिकाणी योगा ओपन झालेला आहे, तर व्हिजिट करा आणि या लवकर भेटा या मॅमला.
चालेल का?
काम बाजूला ठेवा आणि योगा जॉईन करा लवकरात लवकर.
हां. थांबा. थांबा.